Sir नमस्कार, तुमचं नाव आणि संपूर्ण ॲड्रेस सांगा ना इथला.
नमस्कार. माझं नाव राज गोरख ताटे, राहणार कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. हं,
अच्छा, आता आपला आपला हा आपण एक केळीचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हं, हं.
टोटल हे किती रान आहे सर आपल्या केळीचं आता?
टोटल रान अं, सव्वा एकर आहे.
टोटल सव्वा एकर रान आहे, बरोबर आहे.
हं, हो. हां.
अं, आता ही जी केळी आहे आपली, अं, म्हणजे सुरूची आहे का खोडवा आहे?
सुरू.
सुरूच आहे, बरोबर आहे.
हां हां.
अं, साधारणतः आज प्लॉटला दिवस किती झाले आपले?
दिवस साधारणतः दहा महिने झालेत.
दहा महिने.
दहा महिने झालेत प्लॉट ला लागण करून, बरोबर आहे.
हं, हं,
आज आपण जे माल बघतो आलेला एकदम जबरदस्त आहे, बघा ना तुम्ही. म्हणजे वर त्याचे ते अं, दांड आहे, दांडापासून तुम्ही निरीक्षण करा घराचं तुम्ही खालपर्यंत एकदम जबरदस्त आहे.
हं.
साईज वगैरे किंवा क्वालिटी, कलर, काय वाटतं मला त्याबद्दल?
माल एकदम व्यवस्थित आला आहे आणि आपण सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीचं पूर्ण औषध वापरलेलं आहे त्याला.
हां, म्हणजे टोटल शेड्यूल वापरलं आहे.
टोटल शेड्यूल वापरलं आहे आपण.
अच्छा, तुम्ही आज तुमचा व्यवसाय काय?
हो.
तुम्ही शेतीच करता का सगळं?
शेतीच करतो मी. हां
अच्छा, तुम्ही पण आता आजूबाजूला जे केळी आहेत वगैरे त्यांची क्वालिटी याच्या क्वालिटीत तुम्हाला काय फरक वाटतोय?
हां हां. त्या क्वालिटीपेक्षा ही क्वालिटी भरपूर चांगली आहे. सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीच पूर्ण ह्याला शेड्यूल वापरलेलं आहे आपण त्या केळीला.
हां हां,
ती सोडून दुसरी कोणते औषध वापरलेले नाहीत आपण.
अच्छा, म्हणजे दुसरं कुठलाही याचा प्रयोग केलेला नाही याच्यामध्ये.
हां. नाही नाही, पूर्ण सुरुवातीपासून शेड्यूल वापरलेलं आहे.
ओके, पूर्ण स्टार्ट टू एंड.
हां.
आता तुम्हाला सरांनी सर सांगतात, सर तुम्ही यांनी काय काय वापरलं थोडं सांगा बरं आम्हाला तुम्ही.
ह्याला आपण अं, आपला कंपनीचा जो शेड्यूल आहे ऐंशी वीसचा फॉर्म्युला वापरला आपण यात.
हम्म.
त्यामध्ये आपण कृषीधनचे तीन डोस दिले त्या बागेला आणि आपलं एन पी के जे आहे आपलं ते एन पी के ड्रिपनं दिले आणि सॉईल प्रत्येक खताबरोबर कृषीधन दहा दहा बॅगीचे तीन डोस केले आपण याला.
हम्म. किती दिलं खत, किती दिलं कृषी त्याला, किती गेलं बागेला? तीन डोस केले सव्वा एकर आणि तुम्ही दहा दहा बॅगांचे तीन डोस केले म्हणजे तीस.
तीन डोस केले कृषीधनचे दहा दहा बॅगी, ग्रीन भूमीच्या प्रत्येक डोसला दोन दोन, एन बुस्टरची एक, आणि प्रत्येक अं, आपले एन पी के बरोबर ड्रिप ॲप्लिकेशन म्हणून सॉईल दिले.
हां, अच्छा, म्हणजे असा बेसोलोस सॉईल दिले. आता हे जे तुम्ही आपण एन पी के दिलेलं आहे प्लॉटला, काय वाटतं एन पी के बद्दल? रिझल्ट तुम्हाला कसे वाटतात?
हो, छान रिझल्ट एन पी केचा. आपण N P केला आपण झिरो बावन्न दिलं, अं, साठ वीस दिलं, अं, बेचाळीस सत्तेचाळीस बी ग्रेड दिली आणि शेवटाला झिरो झिरो पन्नास चालू आहे.
काय काय दिलं तुम्हाला N P K? हां हां हां, अच्छा. आता मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्यांचे वॉटर सोल्युबल खतं उपलब्ध आहे, बरोबर आहे.
हो हो
आणि आता आपण जे लिक्विड बेसमध्ये एन पी के आपण हे चालू केलं आहे, त्याचे रिझल्ट शेतकरी काय म्हणतात आम्हाला येत नाही वगैरे, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हम्म. नाही, येतात ना त्यांनी तसं ते ऑब्झर्वेशन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर.
तसं केलं शेतकऱ्यांनी पूर्ण प्लॉटला सोडून त्याला कधी लक्ष देणार नाही शेतकरी. त्यांनी एक दोन एकर जर क्षेत्र असलं शेतकऱ्याचं तरी एक एकरला सोडलं पाहिजे, त्यावेळेस त्याला डिफरन्स कळल दोन्हीमधला.
साधारणतः किती लिटर सोडलं गेलं पाहिजे वन टाईम?
पाच लिटर दिलं पाहिजे एका टायमाला, पाच लिटर दिलं पाहिजे हप्त्यातून एकदा.
एका टायमाला पाच लिटर दिलं पाहिजे एकदा, म्हणजे त्यात हं.
हो, आणि केळी कसं आहे, खताड पीक आहे, ह्याचा पिरियड दहा ते अकरा महिन्याचा असतो.
बरोबर.
त्यामुळे त्याला आपण जेवढं आपण उत्पन्न घेणार आहे तेवढं त्याला खायला दिलं पाहिजे ना खाली.
हं. बरोबर.
जेवढं त्याला द्याल तेवढं ते माल फेकतंय, बरोबर आहे.
हां हां
आता जे हे मेन म्हणजे मुद्दा तुमचा खर्च आहे. तुम्ही आता ह्या पिकाला तुम्ही म्हणजे तुम्ही कधीपासून वापरता टेक्नॉलॉजी आपली?
सुरुवातीपासून आपल्या ह्यांचं लागण झाली का केळीची, स्टार्ट टू एंड आहे.
तेव्हापासून वापरताय, बरोबर आहे.
हो,
आता तुम्ही इथून मागे वापरलेलं नसेल,
नव्हतं वापरलं यांनी, हे
नाही.
नव्हतं वापरलेलं आहे.
दुसऱ्या पिकांना वापरलं होतं. त्यात कांदा होता ह्या बागेत, या कांद्याच्या पिकाला वापरलं होतं First time.
आज हां, केळीला वापरत तुम्ही फर्स्ट टाईम.
हम्म.
आता मला सांगा साहेब, तुम्ही केळी किती वर्षापासून करताय?
हे चार पाच वर्ष झालं करतो.
जवळपास चार ते पाच वर्षापासून केळी ही पीक करताय तुम्ही.
हां हां
त्याचं खर्च चार पाच वर्षाचा पाठीमागचा आणि आत्ताचा खर्च त्याबद्दल काय वाटतं?
हां. खर्च ही कमी आहे आत्ताचा.
हां
हां, आधी जास्त होत होता खर्च, आत्ता कमी आहे खर्च.
हां,
हां,
खर्च कमी होऊन उत्पन्न चांगलं आहे.
उत्पन्न म्हणजे तुम्ही या पुढे या.
उत्पन्न चांगलं आहे, खर्च कमी होऊन.
आता तुम्ही म्हणजे आपण एकच नाही, पाठीमागं बघा तुम्ही, आज हा घड बघा तुम्ही, म्हणजे आता वरची केळी बघा तुम्ही, साईज बघा हिच्या आत तुम्ही, जबरदस्त आहे एक बघा, एक सो युनिफॉर्ममध्ये हे बघा या इकडे असं कुठंच नाही मला वाटत असं कुठं व्हेरिएशन असं. हे बघा, ही बघा आता इकडे बघा, हे बघा आता, म्हणजे लोकांच्या बागेमध्ये एवढे मोठे घड नाही दिसत आहे साहेब, बरोबर ना?
पुढच्या
आता तुमचा हा माल जातो, हा एक्सपोर्ट जातो का?
हां, एक्सपोर्ट होतो माल आपल्या कंदरमधून सगळं सर्वांचाच माल एक्सपोर्ट होतो.
एक्सपोर्ट होतो.
हो, क्वालिटी माल पिकवला की एक्सपोर्ट शंभर टक्के होतो आपला.
अच्छा, जे तुम्ही शेड्यूल फॉलो केलं आहे, बरोबर आहे.
हां,
आता शेड्यूलमध्ये आपले टोटल प्रोडक्ट आहेत, म्हणजे क्रॉप झालं, फ्रूट झालं, कॉम्बे झालं, साईज झालं, फ्लावर झालं किंवा सॉईल बुस्टर झालं किंवा डी आर बुस्टर झालं, यात तुम्ही काय काय वापरलं प्लॉटसाठी या?
प्लॉटसाठी सर्कस केला आपण. सुरुवातीला एक लागण झाली ना, आपण लागण झाली की त्याला आपण सॉईलचा, आपल्या सॉईल बुस्टरचा आणि मायक्रोरायझाची पहिली आळवणी दिली आपण लागण झाल्यानंतर. त्याच्यानंतर आपलं फंगीवाश बुरशीनाशक म्हणून दिला आपण दुसऱ्या आळवणीला. आणि तिथून पुढं आपण एक तीस दिवसाची केळी झाली की आपला कृषीधन, ग्रीन भूमी, एन बुस्टर आणि त्यामध्ये एक अठराशे चाळीसची बॅग आणि एक पांढरी पोट्याची बॅग टाकली आणि त्याचा रिंग डोस केला ह्याला.
बरोबर, हां, बरोबर,
आणि तिथून पुढं आपण ड्रिपमधून चोवीस चोवीस एक दोन ॲप्लिकेशन दिली सॉईलमध्ये त्याचं चिलिशन करून.
बरोबर
नंतर तीस तीन महिन्यानंतर केळीची बांधणी येते आपल्या बांधणीला आणखी परत दहा बॅगी कृषीधन, ग्रीन भूमीच्या दोन बॅगी, एक एन बुस्टरची बॅग आणि त्यामध्ये नंतर एक अठराशे चाळीसची एक बॅग आणि पांढऱ्या पोट्याची एकच बॅग घेतली.
बरोबर,
आणि आपल्या ड्रिपनं महिन्यातून एकदा याला मायक्रोटून द्यायचं आपलं कॉम्बी कंटिन्यू द्यायचं, महिन्यातून एकच ॲप्लिकेशन करायचं, अडीचशे ग्रॅम बास आपलं कॉम्बी, जास्त गरज लागत नाही.
कंटिन्यू. अच्छा, जास्त नाही, गरज पडत नाही.
नाही पुढं फ्लावरिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस आपली केळी येईल त्यावेळेस आपलं फ्लावर बुस्टर द्यायचं आपण.
आता जे आपलं कॉम्बी बुस्ट, हां,
फ्लावरिंग फ्लावरिंग वन टाईम होती आणि वादीत वगैरे अंतर चांगलं पडतं.
बरोबर,
तिथून पुढं आपल्या फंगससाठी डी आर बुस्टर, आपलं fungi wash,
हां, Fungi wash,
Advance fungi,
advance fungi आहे. नंतर आपली ही मच्छ किडी वगैरे जे असतात ना, थ्रिप्स वगैरे, त्यासाठी पेस्ट किलर चालतं गडावरती.
हां, पेस्ट किलर. अच्छा, तुम्ही स्प्रे घेतला याला.
हो हो स्प्रे घेतलाय.
निमोम.
निम ऑइलही चालतं.
हां, ठीक आहे. अच्छा, आता हां
आलटून पालटून जे स्प्रे घेतले ना तर काही त्रास होत नाही आपल्याला.
बरोबर. आता सर मला एक सांगा तुम्ही, आता जे बाकीचे शेतकरी म्हणता बाबा का ऑर्गॅनिक मध्ये तेवढे रिपोर्ट लगेच फास्ट भेटत नाही वापरल्यानंतर, आज जर मला वाटतंय आपण आज प्लॉट म्हणजे घड एवढे क्वालिटीचे का कोणी म्हणणार नाही का पूर्ण ऑर्गॅनिक प्लॉट आहे, म्हणजे ऑर्गॅनिक वापरून केलेला आहे एस बी टीवरती, मग शेतकरी विश्वास ठेवत नाही आज या गोष्टी, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
हम्म. विश्वास ठेवायचा विषय नाही, प्रत्यक्षात करून बघितलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे.
दुसऱ्याचं ऐकून ही नाही, प्रत्यक्षात शेतकऱ्याला पाच एकर जरी शेत असलं तर त्याने एक एकरला आपलं वापरून बघितलं पाहिजे.
हम्म.
त्याला जर त्या बाकीच्या चार एकरात ह्या एकरात जर फरक नाही वाटला तर त्यांनी परत कधीच वापरू नये.
म्हणजे थोड्या क्षेत्राला वापरा, रिझल्ट घ्या आणि मगच.
रिझल्ट शंभर टक्के येणार ठाम.
बरोबर आहे.
पण त्याने वापरून स्वतः प्रत्यक्षात अनुभव घेतला पाहिजे.
म्हणजे सर कोण हां
काही शेतकऱ्यांचा ज्याचा विश्वास नाही का त्यांनी एक एकर क्षेत्रात एकाच लाईनला आपला बेसल वापरून बघायचा, त्याला ती लाईन वेगळी दिसली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचा खर्च हा आपल्या रासायनिकपेक्षा कमी येणार, त्याचा कमी खर्चात दुसऱ्या केळीपेक्षा ती केळी चांगली दिसणार.
बरोबर आहे. आता आपण खाली मुळीवर जास्त काम केलेलं आहे, बरोबर आहे.
हो
एकदम खाली झाडाची मुळी उकरून बघूया का? इथं उकरा बरं जरा, इथं इथं जरा, इथं इथं हां उकरा. व्हाईट रूट हा थोडं ना थोडं. ही मुळी जाड असते याची केळीची ना.
हम्म.
हम्म.
अच्छा, हे बघा, म्हणजे सगळ्या मुळ्या वरच्यावर आलेल्या आहे तुमच्या. आज त्याचा फरक आहे. काय असं माहिती आहे का, आती पावसाच्या वातावरणामध्ये मुळी बंद होते प्लॉटची, बरोबर आहे.
हो हो
ज्यावेळेस मुळी बंद झाली का तुमचं पूर्ण झाडाचं काम थांबतं, साईज होणे, वाढ, सेटिंग तुमची, म्हणजे आणि रोग वाढले जातात त्याच्यानंतर.
हो.
त्याच्यामुळे आज मला वाटत नाही का प्लॉटचं कुठं मुळी थांबलेली, त्याच्यामुळे कुठं प्लॉटची वाढ थांबली किंवा साईज थांबली.
हम्म.
आता मला सांगा साहेब, आपला रेट काय चालू आहे आता केळीचा?
आता सध्या ती थंडीमुळे केळीला एक चिलिंग म्हणून हे आहे, त्यामुळं ती थोडं रेट खाली आले, एक्सपोर्टला चालत नाही ती.
अच्छा अच्छा,
तीस रुपयापर्यंत रेट असतात आपले, पंचवीस तीस रुपये रेट चालूच असते एक्सपोर्टसाठी क्वालिटीच्या मला.
तीस रुपयापर्यंत. ओके, एक्सपोर्टसाठी क्वालिटी क्वालिटीच्या केळीला. ओके. आता जे तुमचे मित्र असतील ना आजूबाजूचे केळी बागायतदार वगैरे, ते तुमची केळी वगैरे बघत बघितले असेल, काय वाटतं त्यांची, त्यां म्हणजे त्यांचं काय मत आहे तुमच्या केळी बघून, प्लॉट बघून काय मत आलं त्यांचं?
हम्म. हो. त्यांचं मत आता जे नवीन केळी लावणार आहेत ते त्यालाही एस बी टीचं टेक्नॉलॉजीचं पूर्ण हे घेणार आहे शेड्यूल ते पण.
हां, म्हणजे तुमची केळी बघून मग त्यांना काय तसं वेगळं वाटलं असेल ना आपल्या केळीमध्ये, का एवढा प्लॉट छान आला आहे, मग दरवर्षीपेक्षा आज काही प्लॉटमध्ये वेगळं पण आहे.
हो, आमची केळी बघून. हो. बर.
कारण की तुमची मी प्लॉट बघितले साहेब, तुमच्या इथल्या प्लॉटचे जे घड आहेत त्यांची लांबी एकदम शॉर्ट असते, साईज पण नसते आणि एकदम केळी खुरटलेली असते.
हम्म.
हम्म.
जास्त हाईट पण झालेली नसते, बरोबर आहे. आपला आज बुंदा म्हणा किंवा केळीची साईज, घड एकदम ला- लांबणीचे आणि जबरदस्त असतात.
हो हो हो
आता एक साधारणतः तुमची काही कटिंग झाली का आत्तापर्यंत काही?
नाही, आणखी आता कटिंग होईल एक दहा दहा दिवसात करायची
नाही, कटिंग नाही.
तरी मी सांगतो तुम्हाला साहेब, तुमचा एक एक लंगरची अ, वजन हे चाळीसचे बेचाळीसच्या पुढंच भरणार,
कटिंग.
हो.
हो, चाळीस पर्यंत जाईल मॅडम.
कमीत कमी चाळीस तरी सरासरी भरणार, कारण तेवढे आपले आज क्वालिटी साईज एवढी आहेच आहे.
हो.
हं.
हां.
ओके. अं, तुमचे आपले जे आजूबाजू शेतकरी आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता आपल्या एस बी टीबद्दल?
हां. मी आता जेवढ्या जणांनी बघितलंय आपलं प्लॉटला आलेत त्यांना सगळ्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही रिझल्ट घेऊन बघा ह्याचा, एस बी टीचा एकदम चांगला रिझल्ट आहे आणि वापरतील पण आता भरपूर जण.
हं, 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 हं,
आता केळीच्या लागण चालू आहे.
हं.
हां, त्यामुळे भरपूर जण घेणार आहेत आता.
तुमचा इथला सर नाव आणि नंबर सांगा ना.
माझं नाव राज गोरख ताटे.
हां.
माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट सव्वीस सोळा अठ्ठ्याऐंशी.
सर, तुम्ही इथल्या भागात पूर्ण मार्गदर्शन करता केळीविषयी वगैरे, बरोबर आहे?
हो सर.
तर अं, तुमच्या शॉपचा ॲड्रेस सांगा इथला.
आपले शॉप कंदरमध्ये आहे, पांडुरंग पेट्रोल पंपासमोर, हुबे अँग्रो.
हं, हां,
माझे नाव ज्योतिराम ताटे.
ठीक आहे, धन्यवाद सर.